नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं पाचवं प्रकरण समकालीन भारत सुशासन हे अभ्यासत आहोत. यामध्ये आपण भारतातील प्रशासकीय सुधारणा अभ्यासत होतो. यामध्ये भारतात सुशासन निर्माण करण्यासाठी तयार केलेल्या विशेष कार्यक्रमाची चर्चा आपण करत होतो. यामध्ये पहिला मुद्दा घेतला होता आपण लोकपाल आणि लोकायुक्त. लोकपाल आणि लोकायुक्त हा कायदा 2014मध्ये लागू करण्यात आला. केंद्रासाठी लोकपाल आणि राज्यासाठी लोकायुक्त या संस्था स्थापन करण्यात आल्या. शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधातील भ्रष्टाचाराशी संबंधित आरोपांची चौकशी करण्यासाठी हे लोकपाल केंद्रासाठी आणि लोकायुक्त राज्यासाठी आहे. स्वीडन या देशाकडून लोकपाल ही संकल्पना आपण स्वीकारलेली आहे. महाराष्ट्र राज्यात 1972मध्येच लोक आयुक्तांची निर्मिती करण्यात आली होती आणि तो प्रशासकीय कर्मचाऱ्याच्या भ्रष्टाचाराच्या, कायदेमंडळ सदस्यांच्या किंवा स्थानिक शासनातील सदस्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करत होते. भारत सरकारने पिनाकी चंद्र घोष यांची पहिले लोकायुक्त म्हणून 2019मध्ये नियुक्ती केली, हे आपण पाहिलं आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा होता नागरिकांची सनद, हा सुशासनाचा प्रशासनातील दुसरा मुद्दा घेतला होता, नागरिकांची सनद. या संकल्पनेत नागरिक हा राजा असून शासन संस्था या नागरिकांच्या सेवा करण्यासाठी आहेत या संकल्पनेवर आधारित आहे. सेवा करणारी संस्था आणि नागरिक या दोघांनाही कळावे की सार्वजनिक संस्था या सेवा देण्यासाठीच आहे. याकरिता प्रत्येक संस्थेने ती कोणत्या सेवा देते स्पष्ट करावे. भारत सरकारने नागरिकांची सनद तयार करण्याचा उपक्रम 1996मध्ये सुरू केला होता. त्यानंतर अशा पद्धतीने नागरिकांची सनद काय काय अधिकार आहे, पण हे रंगीत कलरचे अधिकार आता अभ्यासक्रमातून एवढ्या वर्षापुरते परीक्षेला वगळलेले आहे. त्यानंतर भारतातील प्रशासकीय सुधारणांमध्ये तिसरी सुधारणा लक्षात घेतलेली ई प्रशासन, यालाच ई गव्हर्नन्स असं म्हणतात. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. माहिती आणि संपर्क तंत्रज्ञान क्षेत्रातील क्रांतीत प्रशासनाला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं सामर्थ्य या ई प्रशासनात आहे. त्यामुळे जगातील अनेक देश मोठ्या प्रमाणात या ई प्रशासनाकडे वळले आहे.
गेल्या काही दशकांमध्ये प्रशासन गुंतागुंतीचे आणि वैविध्यपूर्ण होत चालले आहे. नागरिकांच्या शासनाकडून असणाऱ्या अपेक्षाही अनेक पटीने वाढल्या आहेत. माहिती आणि संपर्क तंत्रज्ञानामुळे कार्यक्षम पद्धतीने माहिती साठवणे, हवी असेल तेव्हा ती परत मिळवणे, जलद गतीने पाठविणे शक्य झाले आहे. माहितीवर स्वहस्ते प्रक्रिया करण्याच्या पद्धतीपेक्षा वेगाने प्रक्रिया करता येणे सुलभ झाले आहे. शासनाच्या कार्यपद्धतींना वेग येण्यास, निर्णय त्वरेने नाविन्यपूर्ण पद्धतीने होण्यास, पारदर्शकता वाढण्यास आणि उत्तरदायित्व लागू करण्यास मदत झाली आहे. भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने काय? भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने शासनाची व्याप्ती अलीकडे वाढत चाललेली आहे. व्याप्ती खूप वाढलेली आहे. गेल्या काही वर्षात राज्य शासन आणि केंद्र शासन यांनी ई प्रशासनासंदर्भात अनेक पुढाकार घेतलेले आहेत. सार्वजनिक सेवा पुरवण्यात सुधारणा करण्यासाठी आणि त्या मिळविण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी अनेक स्तरावर प्रयत्न केले गेले आहेत. भारतात ई प्रशासनाची सुरुवात प्रशासकीय विभागाच्या संगणकीकरणापासून झाली आहे. आता ती नागरिक केंद्रित, सेवाभावी आणि पारदर्शक झाली आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय ई प्रशासन योजनेचे उद्दिष्ट सार्वजनिक सुधारणा नागरिकांच्या जवळ घेऊन जाणे हे आहे. हे उद्दिष्ट देशभर पायाभूत सेवा सुविधा उभारून दूरपर्यंतच्या ग्रामीण भागात पोहोचविणे, मोठ्या प्रमाणावर नोंदीचे डिजिटायझेशन करून आणि माहिती जालाच्या किंवा इंटरनेटच्या साहाय्याने सहज आणि खात्रीशीर पद्धतीने या नोंदी उपलब्ध करून देऊन साधायचे आहे. आज जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला, पॅन कार्ड किंवा पासपोर्टही ऑनलाईन पद्धतीने मिळवणे शक्य झाले आहे. प्रशासन जनतेच्या जवळ आलेले आहे. यातून आपल्याला हेच दिसतं की प्रशासन हे अत्यंत जवळ आलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला चौथा मुद्दा घ्यायचा आहे, भारतातील प्रशासकीय सुधारणा, माहितीचा अधिकार. ही सुद्धा एक महत्त्वाची सुधारणा आहे. माहितीचा अधिकार कायदा म्हणजे ही खऱ्या अर्थाने अण्णा हजारेंची देण आहे. त्यांनी अनेक उपोषणं केली, महाराष्ट्रात माहिती अधिकार कायदा लागू केला. याच धर्तीवर केंद्रातही माहिती अधिकार कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याचंच फलित म्हणून 2005मध्ये माहिती अधिकार कायदा अंमलात आला. माहितीचा अधिकार हा सुशासनाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. यातून सार्वजनिक धोरण आणि कार्यवाही या बळकट याविषयी माहिती मिळते. काय? सार्वजनिक धोरण आणि कार्यवाही याविषयी माहिती मिळते. सहभागी लोकशाही बळकट करण्यासाठी आणि जनकेंद्रित प्रशासनाची सुरुवात करण्यासाठीची ही महत्त्वपूर्ण बाब आहे. प्रशासकीय संस्थांमधील पारदर्शकतेमुळे कामकाज वस्तुनिष्ठ पद्धतीने होते आणि कामकाजाबद्दल निश्चितता येते. नागरिकांना परिणामकारक रीतीने प्रशासनात सहभागी होता येते. अर्थात माहितीचा अधिकार ही सुशासनाची मूलभूत गरज आहे. 2005च्या माहिती अधिकार कायद्याच्यामुळे नागरिकांना शासनाबद्दलची सार्वजनिक माहिती मिळवता येणे शक्य झाले आहे. आता पाचवा मुद्दा आहे, नागरिकांचा प्रशासनातील सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणतीही शासनाची किंवा सार्वजनिक क्षेत्रातली योजना असेल आणि त्यामध्ये नागरिकांचा सहभाग असेल तरच ती योजना किंवा ते कार्य यशस्वी होते. म्हणून नागरिकांच्या सरकारची कोणतीही योजना नागरिकांपर्यंत जर प्रभावीपणे तिची अंमलबजावणी करायची असेल तर लोकसहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. नागरिकांचा प्रशासनातील सहभाग हा सुदृढ लोकशाहीला बळकट करतो. पारंपरिक प्रतिनिधिक लोकशाही व्यवस्था सुधारण्यास आणि तिचे, लक्षात घ्या, पारंपरिक लोकशाही व्यवस्था सुधारण्यास आणि तिचे रूपांतर जास्त प्रतिसादात्मक आणि सहभागात्मक लोकशाहीमध्ये होण्यास हातभार लावतो. म्हणून लोकसहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने आपण भारतातील प्रशासकीय सुधारणा पाहिल्या. यात लोकपाल आणि लोकायुक्त, त्यानंतर नागरिकांची सनद, ई-गव्हर्नन्स, माहिती अधिकार आणि नागरिकांचा प्रशासनातील सहभाग हे मुद्दे आपण अभ्यासले. वरील सर्व योजना नागरिकांचा प्रशासनातील सहभाग निश्चित करतात. नागरिकांमुळे केवळ विकासाचे, नागरिकांकडे केवळ विकासाचे लाभार्थी म्हणून बघितले जाऊ नये, तर ते विकास प्रक्रियेतील सहभागी घटक म्हणून समजले जावेत. हा मूलतः बॉटम अप दृष्टिकोन असून, म्हणजे कनिष्ठ स्तराकडून वरिष्ठ स्तराकडे जाणारा बॉटम अप दृष्टिकोन असून टॉप डाऊन म्हणजे वरिष्ठ स्तरातून कनिष्ठ स्तराकडे येणार आहे, टॉप डाऊन दृष्टिकोन नाही. हा नागरिकांनी प्रभावित केलेल्या साधन संपत्तीविषयक नियंत्रण करण्याच्या आणि विकासाबाबतचे निर्णय घेण्याच्या कार्यपद्धती ध्वनित करतो. हा दृष्टिकोन नागरिकांना स्वतःच्या भवितव्याविषयीचे निर्णय घेण्याचा कायदेशीर अधिकार आहे हे मान्य करतो. आता या ठिकाणी आपल्याला काही विशेष संस्थात्मक यंत्रणा भारत सरकारने निर्माण केलेली आहे. त्या विशेष संस्थात्मक यंत्रणा ज्या आहे त्या यंत्रणांची माहिती पाहिजे. विशेष संस्थात्मक यंत्रणा. सुशासनाचे फायदे समाजातील सर्व घटकांना मिळायला पाहिजे. समाजातील काही दुर्बल घटकांसाठी संविधानात सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वरूपाच्या संरक्षणाविषयीच्या काही तरतुदी केल्या आहेत. या संरक्षक तरतुदींशिवाय समाजातील विविध घटकांचे हक्क जपण्याच्या दृष्टीने काही आयोगांची निर्मिती केली आहे. म्हणजे सुशासन जे आहे त्याचे फायदे तळागाळातील जनतेला मिळावे, सर्वांना मिळावे, त्यासाठी संविधानात काही तरतुदी आहेत. समाजातील काही दुर्बल घटक जे आहे त्यांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वरूपाच्या संरक्षक अशा तरतुदी केल्या आहेत. या संरक्षक तरतुदीशिवाय समाजातील विविध घटकांचे हक्क जपण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या आयोगांची निर्मिती केली आहे. ते आयोग आपण पुढील तासाला पाहू.